भोकरदन तालुक्यातील समतानगर धावडा जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांचे शिक्षकाअभावी मोठे नुकसान होत असून पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त एकच महिला शिक्षिका कार्यरत असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. भोकरदन तालुक्यातील समतानगर धावडा जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा समतानगर धावडा केंद्र वडोद तांगडा या शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षकांअभावी मोठे नुकसान होत असून मोठी समस्या निर्माण झाली आहे. वेळोवेळी शिक्षण विभागाच्या संबंधित असलेल्या कार्यालयाला येथील समिती आणि पालक वर्गाद्वारे शिक्षक मागणीसाठी वारंवार पत्रव्यवहार आणि भेटी देऊन देखील अद्याप या शाळेला एकही शिक्षक प्राप्त झाला नाही. या ठिकाणी फक्त महिला शिक्षिका असून मागील वर्षी एक शिक्षक देऊन त्यांना जॉईनिंगच्या आधी जागा बदलवून देण्यात आली. यावर्षी समुदेशनमध्ये परत एक शिक्षक देण्यात आला, त्याला आतापर्यंत जॉईनिंग दिली नसून जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा समतानगर या ठिकाणी पहिली ते पाचवीच्या वर्गात विद्यार्थी संख्या 113 असून फक्त एकच महिला शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहे. जर मुलांना प्राथमिक शाळेत योग्य शिक्षण मिळाले नाही तर भविष्यात त्यांचे नुकसान होईल अशी चिंता काही पालक मोलमजुरी करून शेतमजुरीतून आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण व्हावे आणि ते भविष्यात गरिबीच्या परिस्थितीतून बाहेर पडावेत म्हणून आपल्या मुलांना शिकवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. गरिबीमुळे मुलांना शिक्षणासाठी बाहेर पाठवण्याची ऐपत नसल्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. परंतु जिल्हा परिषद शाळेत देखील त्यांना योग्य शिक्षण मिळत नसल्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन याची दखल घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हावड़ा समता नगर के स्कूल पे से ये हमारी मांगनी है कि हमको यहाँ टीचर नहीं है और यहाँ 120 बच्चे हैं और हमने टीचर की मांगनी करे जिला परिषद के ऊपर, तो हमको कोई हमारी बात कान पे नहीं ले रहा और हमने सीओ मैडम को दिए, सीओ मैडम के पास जाने के बाद भी हमारा कोई रिएक्शन नहीं हो रहा। तो हमारी ऐसी राय है कि 120 बच्चे हैं तो हमने इसका करना क्या, या तो स्कूल को कुलप मार देना या सीओ मैडम के सामने ऑफिस में बच्चे लेके जाना। तो ये हमारी कोई कार्रवाई कर रहा नहीं।
कितने बार निवेदन दिए तुमने?
हमने निवेदन कम से कम निवेदन दिया हमने 10 से 12 बार। तो हमारा अध्यक्ष उपाध्यक्ष की हमारी एक कमेटी के हिसाब से हम इसके ऊपर कड़ी एक्शन लेंगे और स्कूल को बंद करके सीओ मैडम के सामने जाके बच्चे स्कूल भराएंगे।
NTV news Marathi, Bhokardan, Jalna.